नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वयाच्या सत्तरीनंतरही आनंदी आणि समाधानी जीवन कसे जगायचे. चला तर मग, वृद्धापकाळात आनंदी राहणे तसे कठीणच आहे, पण आपण काही नियम स्वतःसाठी बनवले तर त्यात काहीच अवघड नाही. आनंदी राहण्यासाठी वयाची नसते तर आपण कोणत्याही वयामध्ये आपले जीवन एन्जॉय करू शकतो. काही लोक वयाची ऐंशी वर्ष पूर्ण केल्यानंतरही मजेत राहताना आपण पाहतो, तर काही जण वयाच्या साठीत असतानाही असमाधानी दिसतात. असं का होतं? तर ती एक मनाची अवस्थाच असते किंवा पॉझिटिव्ह विचार करणे, नाही का? आता बघायला गेलं तर पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये रोगप्रतिकारशक्ती अधिक असते. पुरुषांच्या तुलनेत महिला आरोग्यदायी जीवनशैलीबाबत सजग असतात. आपण किती काळ जगू आणि किती निरोगी राहू हे आपल्या जीवनशैलीवरच अवलंबून नाही का? जर आपण कार्यप्रबल असाल तर आपला दृष्टिकोन जर चांगला असेल तर उतार वयातही आपण तरुण आणि तंदुरुस्त राहाल. तर म्हातारपण म्हणजे वृद्धकाळ आणि ह्यामध्ये आनंदी कसे राहू शकतो त्याबद्दल हा आजचा व्हिडिओ. आपण त्याबद्दल काही महत्त्वाच्या टिप्स मी सांगणार आहे. चला तर मग, पहिली टिप्स आहे, भूतकाळाचा शोक करत बसू नका. भूतकाळ आठवू नका. भूतकाळात झालेल्या वाईट घटनांचा सतत आठवण काढू नका. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही चुका घडलेल्याच असतात, काही उणीवा राहिलेल्या असतात, तर त्या सतत घोकत बसू नका. त्यामुळे तुम्हाला खूप जास्त भावनिक मानसिक त्रास होईल आणि वृद्ध काळात ते सोसणारे नसते. त्यामुळे भूतकाळ विसरा. त्याचबरोबर भविष्यकाळाचा विचार करत बसू नका. भूतकाळातही भूतकाळाची आठवण काढून रडत बसू नका आणि भविष्यकाळाचा विचार करून चिंता करत बसू नका. आज वर्तमान काळ हा तुमच्या हातात आहे आणि वर्तमान काळ हा आनंदी घालवा, आनंदात राहा.
दुसरी टिप्स आहे आकड्यांनी विसरला जाणारे वय. जसं की वय सोळा वर्ष, छत्तीस वर्ष किंवा शंभर वर्ष असेल, हे नुसते आकडे आहेत. यात वयातही आनंद आपण सह सहज आपण आनंदी राहू शकतो. आपला रुबाब आपण कायम ठेवू शकतो. वयाची कसलीही चिंता नसल्याचे आणि आत्तापर्यंतच्या आयुष्यात मिळालेल्या अनुभवाचा वापर करून स्वतःचे आयुष्य आपण सेट करू शकतो. तिसरी टिप्स आहे, तुमच्या डॉक्टरकडे जाऊन शरी शरीराचे नेहमी चेकअप करून घ्या. आरोग्याची तक्रार जोपर्यंत कमी होत नाही किंवा जोपर्यंत आहे तोपर्यंत ती नाहीशी करण्याचा प्रयत्न करा. दररोज एखादं सफरचंद खात राहा, फळं खात राहा. तसंही असं म्हण म्हटलं जातं की रोज एक सफरचंद खा खाल्लं तर आजार आपल्यापासून दूर राहतात आणि त्यामुळे कदाचित डॉक्टरकडे जाण्याची गरज पडणार नाही किंवा गरज कमी पडेल. तसंही झालं तर सफरचंद हे शरीरासाठी अधिक गुणकारी आहे. शक्य तेवढी फळं खात राहायची. आहारात जास्तीत जास्त पालेभाज्यांचा समावेश करा. सकस आहार घ्या. पुढची महत्त्वाची टिप्स आहे, सकारात्मक विचार करा आणि आनंदी लोकांना आसपास राहू द्या. सकारात्मक विचार करा. जीवन जगताना ह्या हा काळ आता सकारात्मक विचार करण्याचा आहे. तर तुम्ही नेहमी सकारात्मक विचार करा. आनंदी लोकांना तुमच्या आसपास ठेवा, जेणेकरून आनंदी लोकांना जर तुमच्या आसपास ठेवलं तर तुम्ही सकारात्मक विचार करू शकाल. तसेच नकारात्मक विचार करणारे आणि रागीट लोक आसपासही फिरकू देऊ नका. नकारात्मक लोकांना मित्र बनवू नका. नेहमी स्वतःचा विचार सकारात्मक ठेवा आणि मित्र देखील सकारात्मक विचार करणारीच ठेवा. पुढची टिप्स आहे, अपेक्षा ठेवू नका. वृद्धापकाळामध्ये कोणावरही ओझे बनून राहू नका. स्वतःचं काम स्वतः करा. माझी सेवा माझ्या कुटुंबातील लोक करतील, माझा मुलगा करेल, माझी सून करेल याची अपेक्षा ठेवू नका. सर्व काही परिस्थिती वेळेवर सोडून द्या. परिस्थिती जशी असेल त्यानुसार सगळ्या गोष्टी परिस्थितीवर सोडून द्या. जशी वेळ असेल तशी स्वतःला बदलायला शिका. स्वतःचं मत बदलायला शिका किंवा आजपर्यंत तुम्ही ज जसं वागला तसं न वागता आता वागण्यात थोडी लवचिकता ठेवा.
तर कोणत्याही व्यक्तीकडून कसलीच अपेक्षा करू नका, कारण अपेक्षाभंग तुम्हाला त्रास देऊन जाईल आणि तो तुम्हाला न सोसणारा असेल. जिथे अपेक्षा आहे तिथे निराशाही असतेच, हे तर सूत्रच आहे. म्हणून कोणाकडूनही कसलीही अपेक्षा करू नका. पुढची महत्त्वाची टिप्स आहे, आरोग्य आणि व्यायामावर भर द्या. या वयातही ठणठणीत राहण्यासाठी शरीराची योग्य व पुरेशी हालचाल होणे खूप महत्त्वाचे आहे. दररोज थोडा तरी व्यायाम करा, शक्य होईल तेवढा करा. आठवड्यात समजा रोज न करत न होत किंवा रोज तुम्हाला शक्य होत नसेल तर आठवड्यातील जास्तीत जास्त दिवस तुम्ही व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. आपल्या आवडीचा व्यायाम शोधा आणि तो नियमित करा. जो तुमच्या शरीराला सोसेल तोच व्यायाम करा. तसंच फिरायला जा. फिरणे हे सुद्धा एक व्यायाम आहे. फिरायला सकाळी तुम्ही फिरायला जा, त्यामुळे सुद्धा एक प्रकारचा व्यायामच होऊ शकते. पुढची महत्त्वाची टिप्स आहे, नकारात्मक भावनांना कायमचं संपवा. त्यांना तुमच्याजवळ ठेवू नका. अगदी सोपं असं छंद जो जोपासा. छोटे छोटे छंद तुम्ही जोपासू शकता. ते छंद जोपासण्यामध्ये तुमचा वेळ कामी लावा. या वयातही जेवढे शिकता येईल तेवढे शिका. एखादा क्लास लावा, एखादं पुस्तक वाचा किंवा मस्त भटकंती करायला जा. मनाला स्थिर व रिकामे राहण्याची संधी मात्र देऊ नका. स्वतःला सतत कशात ना कशात तरी गुंतवून ठेवा. नवनव्या गोष्टी शिकण्यामुळे तुमच्या बुद्धीला चालना मिळेल आणि तुमच्यात एक नवं चैतन्य निर्माण होईल. पुढची महत्त्वाची टिप्स आहे, जीवनातील अनावश्यक ताणतणाव काढून टाका आणि नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कुटुंबामध्ये चाललेल्या समस्येचा तुम्ही विचार करू नका, कारण ज्या वेळीची परिस्थिती तुमच्या हातामध्ये होती त्यावेळेला तुम्ही सर्व समस्या स्वतः सोडवल्या आहे. आता समस्या सोडवण्याची जबाबदारी तुमची नाही. तुम्ही फक्त शांत राहा, कारण वृद्धापकाळात तणाव हा आरोग्यासाठी अतिशय धोकादायक असतो. काळजी करत बसू नका, चिंता करू नका. मन शांत ठेवा, समाधानी ठेवा आणि प्रापंचिक विषयामध्ये गुंतवू नका किंवा तणाव घेत बसू नका.
माणसाने स्वतःला कधीही मोठे समजू नये. मुंगी होऊन साखर खाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही जर असा विचार केला की मी घरातला मोठा आहे आणि ही समस्या मला सोडवावी लागेल किंवा आता ह्यापुढे मलाच काहीतरी करावं लागेल, तर हा चुकीचा समज आहे. कारण आता तुमची इनिंग संपलेली आहे. त्यामुळे तुमची मुलं त्या समस्यांना तोंड देण्यास समर्थ आहे. त्यांना त्यांच्या समस्या सोडवू द्या. पुढची महत्त्वाची टिप्स आहे, समजा तुमचं जर आरोग्य बिघडलं, तब्येत बिघडली तर लगेच घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येक दुखण्यावर औषध आहे. तब्येत बिघडली आणि तुम्ही काळजी केली तर अजून जास्त तब्येत बिघडेल. त्यामुळे धीर धरा, पॉझिटिव्ह राहा. तब्येतीची असो किंवा जीवनातील एखादी समस्या असो, ती जर उद्भवली तर घाबरून न जाता, हतबल न होता, चिंता करत न बसता ती समस्या कशी सोडवायची याचा मात्र विचार करा. प्रत्येक समस्येवर उत्तर असतेच, प्रत्येक समस्येचं निराकरण असतेच. त्यामुळे खंबीरपणे समस्येला तोंड द्या. वयोमानानुसार विविध आजार चोर पावलाने शरीरात प्रवेश करतात, त्याचा सामना करा आणि आजार घेऊन त्या आजाराची चिंता करत बसू नका, त्याची दक्षता घ्या, चिंता सोडा. आपली पेन्शन हे म्हातारपणाचा ठेवा आहे, तो म्हातारपणासाठीच वापरा, हे मात्र विसरू नका. स्वतःला कधीच म्हातारे समजू नका. तर ह्या काही महत्त्वाच्या टिप्स होत्या. ह्या टिप्स पाळा आणि आनंदी आणि सुखी जीवन जगा. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि शुभेच्छा.